बीडमधील गेवराईच्या लुखामसला येथील उपसरपंच यांचा गोळीबारानं मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना बार्शीतील सासुरे गावात मंगळवारी सकाळी उघडकीस आली. दरम्यान आत्महत्या की हत्या याचं कारण अस्पष्ट असून या घटनेनं गेवराई तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. गोविंद जगन्नाथ बर्गे वय 38 राहणार लुखामसला तालुका गेवराई असं मृत झालेल्या उपसरपंच यांचं नाव आहे. सोमवारी गोविंद बर्गे हे खासगी कामानिमित्त बार्शी जिल्हा सोलापूर या ठिकाणी कारने गेले होते. मंगळवारी सकाळी बर्गे यांचा सासुरे गावात शिवारात कारमध्ये मृतदेह आढळून आल्याचं उघडकीस आलंय. या घटनेची माहिती मिळताच वैराग पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंदन गावडे हे पोलीस पथकासह घटनास्थळावर दाखल झाले. घटनेची पाहणी करत पंचनामा करण्यात आला. त्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीस पाठवण्यात आलाय. दरम्यान गोविंद बर्गे यांच्या डोक्याला पिस्तूलची गोळी लागल्याची जखम आढळलेली असून त्यांच्या कारमध्ये पिस्तूल देखील निदर्शनास आल्यानं बर्गे यांनी गोळी मारून आत्महत्या केली की त्यांची हत्या करण्यात आली याचं कारण अस्पष्ट आहे. मात्र या धक्कादायक घटनेमुळे गेवराई तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे.